सद्गुरु वाचुनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आपणा सारिखी करीती तात्काळ, नाही काळवेळ तया लागे. लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरु महिमा अगाधाची. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, विसरून गेले खऱ्या देवा. परमेश्वर प्राप्तीची एकच सोय आहे, सद्गुरूला शरण जावा आधी आधी, कारण वेळेचा म्हणजे ह्या जीवाचा भरोसा नाही. आधी आधी जावा. शरीरात देहात प्राण आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनाचं कल्याण करून घ्या सद्गुरूला शरण जाऊन. सद्गुरूशी शरण जाये त्याशीच ब्रह्मप्राप्ती होय, न लगे अनेक उपाय धरी सद्गुरूचे पाय. लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरु महिमा अगाधची. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचं सोनं होतं, पण परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचं परीस होत नाही. सद्गुरूला जो अनन्य भावाने शरण जातो तो सद्गुरू स्वरूप होऊन जातो. म्हणून सांगितलेलं आहे, लोह परिसाची न साहे उपमा. ही लोह परिसाची लोखंडाची जी उपमा आहे ती फार छोटी दिसून येते सद्गुरू समोर. कैसे आंधळे हे जन, विसरून गेले खऱ्या देवा. एक देव आहे खरा, माया अटीला पसारा, शरण जावे संतजना, सत्य मानावे निर्गुणा. Thanks.